मित्रांनो, आता या सहा शेळींचा सौदा झालेला आहे. दुधाच्या शेळ्या घेतलेल्या आहेत आणि शेळ्या घेणारे आपले भोला भाऊ वा- वाड्याचे येते. यांचा देखील मित्रांनो आपण एक शेळींचा सौदा आपला व्हिडिओ घेतला होता, आपण लाईव्ह व्हिडिओ सौदा म्हणतोय सॉरी, एक दुधाचा व्हिडिओ घेतला होता मी, जो लाईव्ह दूध काढून दाखवलं त्यांनी पावत्यासहित जे फॅटचं फॅट दूध देत असतात ते. तर आता त्यांनी परत दरवर्षी मित्रांनो त्या शेळ्या घेत असतात. आता पण त्यांनी शेळ्यांची खरेदी केलेली आहे.
आपल्याच कडे शहरात आहे.
आपल्याकडच्या शेळ्या नेहमी असतात त्यांच्याकडे. मागच्या वर्षी देखील मी अण्णा यांच्या गाडीचे व्हिडिओ जेव्हा दाखवले होते त्यावेळी पण बोलाभाऊ यांनी शे- त्यांच्याकडनं शेळ्या घेतल्या होत्या. बोलाभाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती घेतल्या आता तुम्ही या?
या सहा.
सहा घेतल्या. कशा घेतल्या?
अठरा हजार नाही.
अठरा हजारने. बरं मित्रांनो, हे बघा शेळींचं माप बघा. अं, ह्या शेळ्या मित्रांनो अठरा हजाराने यांनी घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. बरं, तर आता किती शेळ्या झाल्या तुमच्याकडे आता?
आता पहिले अण्णा पण गेली मला शनिवारी.
मागच्या शनिवारी अण्णाकडनं किती घेतल्या त्या?
तेरा घेऊन गेल्या तेरा.
तेरा घेतल्या.
चौदा पंधरा हजार.
पंधरा हजारने घेतल्या त्या शनिवारी.
हम्म.
आणि आता ह्या अं, सहा अठरा हजार सहा घेतल्या.
या अठरा हजार नाही.
बरोबर. आता टोटल टोटल किती झाल्या मग?
एकोणावीस.
एकोणीस झाल्या का? अजून वाढवायचे का मग?
अजून पाच टाकायचे आहे.
अजून पाच टाकायचे. बरं, पुढच्या गाडीत अजून पाच.
समोरची गाडी म्हणजे पाच टाकायची बारी मधल्या.
तर मित्रांनो, हे दरवर्षी दुधामध्ये काम करत असतात. किती महिने दूध काढा तुम्ही
ते गेले आका गेलो.
आकाशापर्यंत?
हम्म.
म्हणजे तुमचे जाण्या पाच महिने समजू त्याला.
पाच सहा महिने. सहा मग सहा महिने देतील त्या अजून लागल्यानंतर एक महिना दीड दीड दोन महिने देतील त्या अजून.
बरं, निघतंय तेवढं दूध पाच सहा महिने हा?
म्हणजे आकाजीला ते बोकड सोडत असता.
आता ल- आता मध्ये बोकड सोडणार नाही?
हा, आता नाही आकाजीला.
नाही.
आकाजी म्हणजे लागल्यानंतर ही शेळी एक दोन महिने अजून दूध देत जरा ती, असा विषय तो.
आका गेला बोका दोन महिन्यानंतर.
बरं, म्हणजे आता बोकड सोडला नाही तर दूध चालू राहील का?
मग
बरं, तर मित्रांनो याच्यात काही वल्या दिलेल्या आहेत, हे बघा तुम्ही बघू शकतात. कशी दाखवा, हे बघा मित्रांनो. हो, हे पण बघा.
एकदम गरीबची म्हैस डायरेक्ट.
हो, हे पण बघा मित्रांनो.
हे बा,
अजून दोन दिवस मित्रांनो आराम केल्यावरती चांगले उतरतील त्या दुधावर.
हे बकरी तेरी भेटे सारखी झाली.
हम्म. बरोबर.
कलर बी जरा गावरान बकरीमध्ये मस्त बडके आहे.
हो.
एक नंबरची डायरेक्ट.
हम्म, माप मस्त आहे.
गिरजंगलच्या उद्या.
गिर जंगलच्या म्हशी. हा
हे गिर जंगल इकडून पंधराशे सतराशे किलोमीटरच्या पुढंच.
बोला, चालेल, ठीक आहे. काय भाव चालू आहे तसं फॅटवर दुधाला?
सत्तर आठ कुठं बा.
सत्तर साठ चालू आहे का?
तीस पाच लागते, तीस पर्यंत आहे तीस.
तीसपर्यंत जाते का फॅट?
हां.
बरं मित्रांनो, तीसपर्यंत जाते फॅट. जशी फॅट टाकली तशी.
तीन पाचशे तीन चार चारशे लागले तीस रुपये.
चारशे आली तर तीस रुपये चालते.
तीस.
आता तीन पाच वगैरे चालू आहे का?
हा, तीन पाचशे कुठं पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस.
बरं, तर मित्रांनो हे डायरेक्ट जागेवर जसं त्यांचं चालू आहे, तुम्हाला संपूर्ण जो रेल भाव वगैरे चालू आहे शेळींचा आमच्या भागामध्ये दुधाचा, तो तुम्हाला सांगितलं आहे. ठीक आहे मित्रांनो, चालल्या शेळ्या त्या तुम्ही बघू शकता.
पंचवीस बाकी आहे अजून.
नाही, शेजारी पाठी कुठे हो?
ती एक पाट बाबांनी घेतली, मध्ये जी पाट आहे ती या बाबांनी घेतलेली. हे बघा.
रवी, अरे शेजारी पाठी कुठे भाई?
नवऱ्या चालल्या. आठ दिवस मा बकऱ्या जाऊ. अरे का हे बघा
काल किती
मित्रांनो, कलर मध्ये पण आहे आपल्याकडं. हे बघा, हा बघा बोकड आहे बघा, एक नंबर क्वालिटी एकदम. का क्वालिटी. हे बघा, हे पाट बघा.
हे बघा, आता ही पाटींची पूर्ण दावण बांधलेली आहे.
त्यांना पाठ पाहून घ्या.
बरं, हे बघा पूर्ण पाटी तुम्हाला दाखवतो मी.
तुला फरक वाडा आहे.
हे बघा सगळ्या आता खालीच काय का बाकी लागले असतील?
चौदा ते
बाकी लागले दिसते ना, हा ना, बाकी थोडं हा ना उमटू राहिली ती थोडीशी,
त्या लागले असतील त्या त्या एक लागेल त्याचं
बाकी काम नाही देणार.
हा ना, बाकी काम दिसू राहिलं.
आजचे लागलं काय बाकी
हां बरोबर. हे बघा मित्रांनो पूर्ण पाटी चौदा आहेत का टोटल?
चौदा ते
बरं मित्रांनो माप बघा, पाटीचं माप पण चांगलं आहे इथून. हे बघू शकता तुम्ही इकडे, तुम्हाला चेहरापट्टी पण दाखवतो, पाटींची शिंगडी वगैरे एकदम. मित्रांनो आता ही कमी पैशामध्ये इन्व्हेस्टमेंट यांची असणार आहे, फक्त यांना यांना टाइम द्यायचा आहे. हे बघा
चला बोलव का बोलवा.
बोलता अण्णा.
काय नाही साडेबारा हजार रुपये चला. काय फेक काही जास्त लांब काही केलं नाही, जवळजवळ दोन दोन शब्द बोला सर. बोला सर
या समोर या भाऊ, पुढे सौदा करा.
बोला का असं तुला फेक जोक केलं नाही.
आठ हजार घाल,
पाटा चांगला आहे, नवटे आहे, पाच हजार पाटा आहे असं एकच बोलू का?
साडे आठ हजार घाल,
साडे अकरा हजार रुपये सर.
नऊ हजार घाल अण्णा.
असं नवरीन दादा कुठे भेटल ते मागे दादा वस्तू चांगला पाटा बच्चे ना मोठे मागचे पालक तुम्ही.
देना वाटा मोठे नाही त्या
हो बच्चे बच्चे बघ दात पाहिलं जास्त सुद्धा करेन दोन जात शिकणार मला दोन दादी
विकले बरं का आले.
दोन दात करायला दे, मोठे मापीन दे.
हा
ही ही दोन दात करायला, बाकी आदत असले इकडच्या.
तुला दोन दोन दात पाटा आहे, बाकी अजून दात बी करून नाही. हा
बोल रे तुमच्या
बोला
बोला बोला का ऐकले नऊ हजार नाही अकरा हजार रुपये घ्या चला.
बोले. नऊ हजार आहे अण्णा. साडे नऊ
करा बरोबरीने अण्णा, करा बरोबरीने द्या.
सर
या फक्त आपण त्यांच्या नावाने आणलं होत्या काय दादा, नाही चार गिरेकांचे
हा त्यांची
त्यांना त्यांना नाव म्हणून दिलं त्यांना द्यायचे द्या
फोन आहे त्यांना.
बरं द्या दहा हजार द्या अण्णा,
बोलो नाही आणि कसं कधी द्यायच्या वेळेला अकरा सांगून दिले, मी फेकतो केली ना
द्या द्या. हो
दे अण्णा समय पडी आमली
नाही समाजामध्ये वस्तू चांगली आहे दादा, मापा पैसे आणि जास्त थोडी काही मग
इकडे
ले वर दोनशे ले
द्या.
कलो चालन दोनशे तीनशे कर.
दहा दोनशे का करू ना. बरोबर आहे आता सोडा उठा, बरोबर आहे आता.
अकरा सांगू, अकरा सांगू ना मग.
देखो तुला दहा दोनशे का
तर
अकरा लोक फिक्स केले त्यांना अकरा सांगून दिले द्यायचे पैसे नाही.
हे बघा, जास्त तुम्ही अकरा सांगितले, आता तुम्ही दहा दोनशेवर आलेले आहेत.
हा हा ना.
एक शब्द बोलतो फक्त अण्णा, एवढा मान ठेवा, पहिला मान ठेवला तुम्ही, दहाचा मान ठेवला आणि फक्त एवढा मान ठेवा.
पाटाही सुपर पाटाही सुपर आहे, पाटा हलकी का नाही ना?
साडे दहा तुम्ही पाठा द्या फक्त.
साडे मग दिले असते त्यांना मग नाही पुरत.
नाही द्या द्या, नाही साडे दहा मान द्या, घ्या दादा साडे दहा घ्या, घ्या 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 साडे दहा घ्या, द्या अण्णा, अण्णा द्या द्या द्या
वस्तू चांगला आहे, मापा गोष्टी असं.
जाऊ दे.
द्या
हे बघ, आकाशाला काही बोलत नाही बरोबर का? आकाशाला शब्द येतोय.
द्या द्या.
साडे दहा रुपये दिले का? चौदा पाटा द्या.
मित्रांनो साडे दहा झाला झाला साडे दहाला पाटींचा सौदा तुम्ही बघू शकतात. याच्यात या काही दात पाटी असतील, या काही मोठ्या याच्यात दोन दात केलेले आहेत.
काही दोन दात आहे ना?
हां, काही दोन दात आहेत, बघू शकता तुम्ही. माप मस्त केलेलं आहे.
हे बा, हे बी दोन दात आहे.
हां, ही दोन दात आहे, ही बघा दोन दात.
हे चार दोन दोन दात आहेत त्या.
हां, ही दोन दात.
ही दोन दात काढले,
हां, ही बी दोन दात आहे.
ही दोन दात काढले, सगळे दोन दात दिसतात.
हां, सगळ्या दोन दात दुसऱ्या.
हम्म.
ही आत्ताशी करू राहिली.
हा, हे पहिलं आहे.
हां, ही आदत असेल, ही ही आदत असेल,
ही आदत हे बा, ही दोन दात आहे.
ही दोन दात. हां, ही आदत आहे.
हा आदत आहे, आदत आहे का?
बोललो ना आदत.
आदत आहे हो, आदत आहे.
हां, आदत आहे ना ती मित्रांनो, आदत आहे ती. ही दोन दातच आहे.
ही बी दोन दात आहे,
हां मित्रांनो, सगळ्या दोन दात दिसू राहिल्या. ही आदत आहे.
ही दोन दात आहे. ही आई बी आदत आहे ना.
हां, आदत आहे ती, आदत आहे.
हां हां
ही बी आदत असेल. दोन केली, दोन केली.
ही दोन दात आहे. तीन पाड आदत आहे.
हां, ही इकडची असेल आदत बहुतेक. ही दोन दात आहे.
ही दोन दात आहे. हे बा.
हिला बघा, ही आदत आहे बरोबर.
आदत आहे. पाच पाड आदत आहे आता.
हा ना.
हो,
तर मित्रांनो आहे त्याच्यात काही आदत म्हणजे ह्या वाढणार आहे मित्रांनो, हे छोटं जरी असेल तुम्हाला दिसत असेल, हे वाढणार धन आहे. आणि ही जी अजून मित्रांनो तिसऱ्या वेतापर्यंत हिची हाईट वाढेल मित्रांनो. यांची जी हाईट आहे ही अजून पहिल्यामध्ये पण नाही, तिसऱ्या वेतापर्यंत मित्रांनो ज्या तुम्ही शेळ्या पाहू राहिल्या मोठ्या, आता बघा एवढं मोठं दोन दात माप आहे, पण त्यांनी लावलेलं नाही त्या लोकांनी अजून. यांनी फक्त दोन चार महिने लावायला नको पाहिजे शेळ्या मग.
फक्त एकच पाड लागली यात गावाला.
हां, फक्त यांना अजून दोन चार महिने मित्रांनो लावायला नको पाहिजे, मग अजून माप जबरदस्त बनेल खायला.
आकाशी लोक लावले म्हणजे फरक पडतो, हाईट मी वाढत अजून.
आखाजी बंदला हाईटच वाढेल ना, बरोबर.
मग
तसंही मित्रांनो तिसऱ्या वेतापर्यंत हाईट वाढते, पूर्ण बॉडी शरीर वाढत असे पाठींचं. आता फक्त साडे दहामध्ये मित्रांनो त्यांनी चौदा पाठी घेतलेला आहे, साडे दहा हजार प्रमाणे. हां, साडे दहामध्ये नाही, साडे दहा साडे दहा हजार प्रमाणे चौदा पाटीत, एका पाटीचं साडे दहा हजार, असे चौदा पाटींचा सौदा आहे त्यांचावाला.
काय भाऊ बोला,
चालेल, ठीक आहे. भाऊ कुठलं गाव या?
एक बोला.
नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा पूर्ण.
टेकवड, टेकवाडे. कुठं आलं टेकवाडे?
बाळबशी
बाहेर का?
हे आपल्या भागातल्या जागा
हा, आपल्या भागातले ना ते. हे तुमचं. हां,
तुमचं नाव सांगा पूर्ण.
ते फक्त एक.
ज्ञानेश्वर अंबादास काळे, ज्ञानेश्वर अंबादास काळे.
गणेश्वर ज्ञानेश्वर अंबादास काळे. मित्रांनो हे अण्णा त्यांचं कष्ट, हां,
त्यांच्याकडे मेंढेत पहिले त्यांनी पहिले पाडा घेतले नाही का?
त्यांचं नेहमीचं कस्टमर आहे, जसं तुम्हाला बोललो दुधाचं त्या भागातलं, म्हणून जास्त इकडे फेकाफेक झाली नाही त्यांच्यासमोर. साडेबारा हजार किंमत सांगितली आणि नंतर हा सौदा साडेदहाला झालेला आहे. नाही तर दुसरा कस्टमर म्हणजे थोडाफार फरक पडतो, नवीन कस्टमरला माहीत नसते आयडिया, म्हणून थोडं लांबून सांगावं लागतं. आता यांना माहिती कुठं मागायचं, कुठे भेटेल, यांना सगळी आयडिया आहे.
जागा सोडून
हो सोडा.
हे बघ आपलं
हे बघा बघा मित्रांनो पाटी या पण बुक आहे मित्रांनो. पाटी दोन दिवसामध्ये पाटी बघायच्या.
चालूच गाडीची आहे त्या.
हा ना, दोन दिवसात पाटी पाहण्यासारख्या होत्या मित्रांनो तुझ्या.
एकच घरी वाडा पुरे.
हा ना मित्रांनो, साडे दहा हजारमध्ये बघा एक नंबर असतो मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीव असतो पाठींचा, हे मेन मित्रांनो. हे बघा, ही पण वाढायची, ही आदत होती, ही आदत होती, आदत दोन दात. हे बघा
सोड का तुम्ही?
बघा हे बघा मित्रांनो कशा पाठी लय वाढायच्या मित्रांनो. अशा बनायच्या पाठी अशा बनतील, चांगला अजून खाऊ खातो ना, यांच्यापेक्षा भारी बनतील मित्रांनो. हे माप तिकडे असंच बनत असतं. हे बघा, आणि दुधाच्या काढताय का?
हा ते भाऊ काढू राहिले.
बोला बघू राहिले का?
नाही बाबा आईला
बोला बो, तुम्ही घेताय का? का ते दादा घेताय? तुम्ही बोला बोल घेऊन राहिले का?
त्या काम नाही ना राहिले.
बोला घेतोय पैसे मी पुरवतोय.
<laughs> नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, संतोष अण्णा आगोने यांची ही नवीन काठेवाडी शेळींची गाडी आलेली आहे आज बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीची. मित्रांनो, गाडी सकाळी जवळपास चार साडेचार वाजता ही गाडी आलेली होती, म्हणून आपण गाडीसोबत येता जमलं नाही. म्हणून मित्रांनो तुम्हाला आता ही संपूर्ण दावण मी शूट करून दाखवतोय. गाडीत नव्हतो पण गाडी ही रात्री आलेली आहे. तुम्ही बघू शकतात शेळ्या अजून पाय तसं चरलेल्या पण नाही आहेत. आणि सध्या वातावरण जे सगळं आभराळाचं आहे, बादल निघाले, त्यामुळे देखील शेळ्या पाणी वगैरे देखील पित नाही आहे, म्हणून शेळींच्या पोटात काय दिसत नाही. पण ही जी संपूर्ण दावण बांधलेली आहे मित्रांनो, ही संपूर्ण दावण तुम्हाला दुधाच्या शेळींची बघायला भेटणार आहे. कारण की सध्या जे आमच्या भागातील जे कस्टमर आहेत, जे ग्राहक आहेत, जे दुधावरती काम करत असतात मित्रांनो, ते सध्या शेळ्या वगैरे खरेदी करत असतात. म्हणून इकडचं सीझन लागल्या कारणामुळे दुधाच्या शेळ्या मित्रांनो जास्त प्रमाणात आणत आहेत. तुम्ही बघू शकतात संतोष अण्णा यांच्याकडे जे कस्टमर मित्रांनो, हे सगळे कस्टमर या भागातले तुम्ही बघू शकता. हे सगळे दुधाचे कस्टमर शेळ्या घेण्यासाठी इथं आलेले आहेत. हे भाऊ इकडे बसलेले आहेत, हे दादा इकडे आहेत. तरी हे मित्रांनो आता या शेळींना थोडं दोरीची सवय नसते, म्हणून थोडा व्यवस्थित उभं राहत नाही ते किंवा फाशी वगैरे लागू शकते. तर ठीक आहे, तुम्हाला मागून साईड वगैरे पण दाखवतो आणि चेहरापट्टी वगैरे दाखवतो तुम्हाला मी. तर ठीक आहे, अगोदर तुम्हाला चेहरापट्टी दाखवून देतो शेळींची.
दोन मिनिटं फोन करतो मी.
मित्रांनो शेळींची चेहरापट्टी बघा, शिंगडी बघा, कवळी शिंगडी आहे. हे बघा मोजून मित्रांनो दुसऱ्या तिसऱ्या ह्याच्यातल्या तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील बघा. हे बघा चेहरापट्टी, शिंगडी वगैरे, हे सगळ्या शेळ्या मित्रांनो जनलेल्या शेळ्या आहेत, दुधाच्या शेळ्या आहेत. हे बघा माप बघा केवढं उंच पूर्ण माप आहे, तुम्ही बघू शकतात.
राम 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 राम. काय म्हणता?
हे बघा माप.
इथे आहे गोडाऊनला.
तर चला तुम्हाला काशी वगैरे पण दाखवतो शेळींच्या. मित्रांनो चालू शेळ्या आलेल्या आहेत आणि असं आभराळ वगैरे असलं ना त्यावेळेस शेळ्यात पाणी वगैरे कमी पितात, त्याच्यामुळे तुम्हाला बघा खाली पण बघायला भेटेल दूध वगैरे. चला काशी वगैरे दाखवा
काय बघा बोला.
सागर भाऊ, काशी दाखवा ना.
सोडून दाखवता का?
नाही असंच पहिले पूर्ण असं असं पूर्ण दाखवून द्या, मग आपण माप वगैरे दाखवू पूर्ण. तर हां चालू द्या.
चला का, हे बघा.
तर मित्रांनो हे बघा, आता शेळ्या थकव्यामध्ये चरलेल्या शेळ्या नाही आहेत मित्रांनो, पाणी पण पिलेल्या शेळ्या नाही आहेत.
नरम आहे ते बघा.
हां गाडी ही सकाळी सकाळी आलेली आहे, बच्चे वगैरे पाजलेले आहेत त्यांनी.
हे बघा, हे ताजी जाणलेली.
हे बघा ताजी जनलेली शेळी ही दुधाला अजून वाढायची मित्रांनो. मित्रांनो आभराळमुळे शेळ्या पाणी पित नाही, त्याच्यामुळे देखील दुधाला कमी येतात.
हे बघा,
आता ऊन थोडं पडलं का मग त्यावेळेस शेळ्या पाणी वगैरे पितात, म्हणून याच्यात तुम्हासारखा काही विषय नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता हे बघा एकदम नरम आहेत.
नरम आहे, काही विषय नाही.
हे बघा एकदम नरम शेळ्या आहेत, तुम्हाला विषय नाही त्याच्यामध्ये काही, कारण हा काही बाजार वगैरे नाही आहे, आपण घरी शेतामध्ये गाडी शूट करतोय. हे बघा मित्रांनो सरासरी एका शेळीमध्ये एका टायमाला लिटर दीड लिटर दूध तुम्ही धरून चालायचं. हे बघा हे बघा काय काय शेळ्या ह्या वाढीव शेळ्या असतात या.
हो एकदम म्हणजे
हे बघा ला-, लागेल ती अजून. हे बघा ही पण बघा मित्रांनो, बरोबर. आता ही ताजी जनलेली शेळी मित्रांनो बघा, हिला अजून हां गाडी जनली ही बघा, हे गाण फेकते बघा.
हे पण गाडीत जाणली. गाणं सुटती सगळी. पहिल्या दिवसाची पाठ आहे ती.
हा ही पण चालू जनलेली दिसते, गाण चालू आहे.
ती पण पहिल्या दिवसाची पाठ आहे.
ही पहिल्या त्याची पण हा, हे बघा मित्रांनो, ही पण पहिल्या त्याची तुम्ही बघू शकता.
हो
कलरमध्ये एक नंबर कलर आलेला आहे.
हो
त्याच्यानंतर ह्या बघा यांना जणून झाले असतील महिने महिने है ना.
हो मोठे पिल्ले आहेत.
हां हे बघा बरोबर. त्याच्यानंतर बघा मित्रांनो क्वालिटी ह्या पण बघा. हे बघा मित्रांनो काही काही शेळींना जणून बरेच दिवस झाले, काही काही चालू झालेले आहेत. हे बघा मित्रांनो, ह्या शेळींची तुम्हाला जास्त पण लिटर दीड लिटर दूध कुठे गेले नाही एका टायमाला. हे बघा चला एक तिकडे चालू आहे काहीतरी सौदा, असं पाटींचं एका शेळींचं माहीत नाही पण चालू आहे मित्रांनो. संतोष अण्णा यांच्याकडे जे ह्या भागात जे कस्टमर दुधाचं हे खूप असतं आणि खास करून संक्रांतीनंतर जास्त चालतं, कारण की हे जोड आभाळाचं वातावरणामुळे थोडं पाणी वगैरे शेळ्या पित नसल्या कारणाने दुधाला कमी असतात, पण नंतर जसं ऊन पडलं तर शेळ्या मित्रांनो पाणी पिल्यावर लगेच दुधावर येत असतात. तर सागर भाऊ थोडं सोडून दाखवा ना, माप वगैरे बघू मित्रांनो. माप लांब खूप आहे. तुम्ही बऱ्याचदा बघताना पोटं बघतात, पोटं चिप, पण मित्रांनो बघायचं ते नसतं, बघायची कास असते, हाईट असते, लांबी असते, शिंगडी पगडी, चेहरापट्टी ह्या गोष्टी बघायच्या असतात. आणि राहिली गोष्ट पोटाची, तर पोटात जर पडलं तर पोट मित्रांनो फुगून एकदम वर येतं, काही टेन्शन नाही. फक्त बघायचं काय लांबापणा बघायचा शेळीचा, हाईट बघायची शेळीची है ना. शिंगडीवर तुम्हाला समजेल, अंगावरचा जो कपडा आहे त्याच्यावर तुम्हाला क्वालिटी समजेल. मेन म्हणजे बघायचं शेळीचं कास, दात, डोळे ह्या गोष्टी मित्रांनो.
अन्नाच्या दोन कलर
हे बघा कलरमध्ये एक नंबर मोजून मित्रांनो दुसऱ्या दुसऱ्या त्याच्या शेळ्या आहेत त्या.
हे बघा, कारण तुम्हाला सडांवर नाही दाखवू शकतो मी. सड बघा, जास्त लोमकलेली सड नाहीत बघा. कलरमध्ये बऱ्यापैकी चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत. हे बघा.
एका घर घ्या मालिक.
तर मित्रांनो ह्या काही काही तिसऱ्या वेतातल्या शेळ्या ह्या दुधाला चांगल्या येत असतात. हे बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो, हे पण बघा.
कलर क्वालिटी एकदम एक नंबर.
हां, हे बघा
काय
बघा मित्रांनो, काशी वगैरे बघा. हे बघा, हो हे बघा, हो इकडे हे पण बघा. बघा मित्रांनो, ओली जनलेली ताजी जनलेली शेळी, जोडा जोडा एक नंबर आहे. कलरमध्ये चार आहेत बघा. हे बघा,
काय काय काय
जाऊ दे जाऊ दे. हे बघा मित्रांनो, माप बघायचं, हाईट बघा केवढी मोठी हाईट आहे शेळीची, एक नंबर. लांबापणा वगैरे सगळ्या गोष्टी. आता ह्या बघा, ह्या पण कलरमध्ये मित्रांनो, ही पहिल्या वेतातली आहे मित्रांनो, पहिल्या दुसऱ्या ती पण हा ना.
ही पहिले मध्ये दुसरी मध्ये
हां हे बघा मित्रांनो, पहिल्या वेतामध्ये पाठ आहे बघा, एक नंबर कलर. आणि ही पण बघा जबरदस्त, असं वाटतं मायले की जे.
काय काय
या मायले की
हां हे बघा मित्रांनो, या मायले की दोघी एक नंबर क्वालिटी.
ताई झाली होती तिला घरी दिले.
हो बरोबर मित्रांनो, ही पहिल्यामध्ये ही असं.
दोघींच्या काशी सारख्याच आहे.
हां बघा क्वालिटी मित्रांनो, एक नंबर.
हे पहा अंगठी.
ही बघा, ही पण पहिल्या त्याची मित्रांनो. ही हिचं पण माप लय वाढायचं आहे अजून, माप वाढेल, सगळं स्ट्रक्चर वाढेल मित्रांनो, तिचं बावडी वगैरे सगळी वाढेल.
माप म्हणजे टाका पा पाठीला किती.
बघा पहिल्या वेतामध्ये पाठ आहे, दोन दात असावी किंवा अर्धा तास असावी ती. त्याच्यानंतर इकडे माप बघा. बघा मित्रांनो, ही पण क्वालिटी बघा, ही बघा क्वालिटी, उंच पूर्ण माप आहे मित्रांनो. बरोबर,
ते तुझं काढले गेलं ते पिशाचे संध्याकाळच्या टायमात इथे आलं का आता तुमचे किती तर
हो हो बरोबर.
मापूनच पुरे सगळ्या गोष्टी.
संध्याकाळपर्यंत ते बरोबर येऊन जातील सोडून. हे बघा, हे पण बघा मित्रांनो जोडा
अरे.
बघा मित्रांनो क्वालिटी. मित्रांनो एक शेळी नेक्स्ट सवय चांगली असते, शेळीमध्ये शेळी असते म्हणून वेगळी जाते. आता ही शेळी जी तिची सोबत सोबतची शेळी असेल तर बाहेर लोक जाणार नाही तिकडे. हे बघा, हे पण
सकाळी फोन लावला मला.
हे बघा मित्रांनो, बघा त्याच्यानंतर इकडे बघा, बघा क्वालिटी बघा, माप वगैरे सगळ्या गोष्टी. हे बघा, बघा मित्रांनो काशी वगैरे या बघा, ह्या पण बघा, फाशी लागली वाटते तिला बघा. हे बघा
बोला, या दोन्ही
मित्रांनो, आता जनलेल्या भुक्या शेळ्या आहेत तरी एवढ्या पावर दाखवतात आणि ज्यावेळेस गाभा नसतील त्यावेळेस केवढा खतरनाक पावर असणार आहे. बघा हळूहळू हे बघा चालल्या.
पहिले वाडे पाला.
हा पहिला पाठी मित्रांनो बघा, हे बघा दुसऱ्यामधील हा बघा
दुसरे मध्ये शिंगडी एक नंबर वाडे
बघा मित्रांनो, शिंगडी पगडी एकदम एक नंबर असतो.
मी पाहिले बघा.
या बघा बघा मित्रांनो, हा जोडा आहे आपण एक रंगी. अण्णा अण्णा जणून किती महिने झाले असतील?
तरी महिन्याच्या अंतर बाहेर,
महिन्याच्या अंदर बाहेर. बर
कारण की दूध अशी काढलं असले म्हणजे लक्ष येणार नाही गिऱ्हाईक डोळे दूध तुमल्यावर एक एक टायमाला तुम्ही तर ते व्यवस्थित दिसत.
बर तू हां दूध काढल्यामुळे लक्ष देणार नाही.
दूध काढलं गेलं आणि त्यात आपलं चालू मार्केट फरकच पडला असा दोन दिवस वगैरे अलग दिसत जरा.
बरोबर. मित्रांनो आता जवळपास बारा एक वाजता आहे. बच्चांना भुकेट होतात ते बारा वाजू राहिले म्हणून त्यांनी बच्चे वगैरे पाहिलेले आहेत. हे बघा, ही पण बघा कलरमध्ये एक नंबर. तर मित्रांनो जर कोणाला ह्या तुम्हाला दुधाच्या शेळ्या घ्यायच्या असतील ना तर तुम्ही एक फक्त दुधाच्या म्हणून देखील घेऊ शकता किंवा खाट्या शेळ्या म्हणून देखील मित्रांनो तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे समजा जर उस्मानाबादी शेळीचे बच्चे असतील, जर तुमच्या शेळींना दूध कमी असतील ना तर तुम्ही या शेळ्या समजा आता असं धरून चला की या फक्त खाट्या शेळ्यात, खाली शेळ्या आहेत दुधाच्या, तर तुम्ही तुमचे जे बच्चे असतील उस्मानाबादी शेळीचे किंवा दुसऱ्या कुठल्या शेळीचे बच्चे असतील, जर एक्स्ट्रा तुम्ही यांना दूध पाजू शकता. नंतर तुमच्याकडे कुठल्या दुसऱ्या जातीचं बोकड असेल तर त्या बोकडने मित्रांनो या शेळींना तुम्ही भरवू शकता. जसे की आता मागे कस्टमर आला होता ज्याच्याकडे बिटल जातीचा बोकड होता, तर मित्रांनो त्यांनी हाताने एकदम खाट्या शेळ्या घेतल्या. मित्रांनो ह्या शेळींची किंमत तुम्हाला गाभणी शेळींच्या किमतीपेक्षा कमीत कमी मित्रांनो पाच हजाराने कमी असणार आहे, हे मी तुम्हाला इथून सांगून देतो. हीच जर शेळी मित्रांनो तोलावर आली, आता तुम्हाला जी दावण दाखवली ही शेळी तोलावर आली तर तुम्हाला अठरा एकोणावीस वीस हजार रुपये किंमत मित्रांनो तुम्हाला तोलावरची शेळ्या द्याव्या लागतील. पण मित्रांनो ह्या शेळ्या तुम्हाला पंधरा सोळाच्या अंदर तुम्हाला भेटून जातील या शेळ्या. हे मी तुम्हाला अंदाजा माझा सांगितला आहे, बाकी तुम्ही समोर या, समोर आला कुठली क्वालिटी करताय आणि किती घेताय याच्यावर तुम्हाला मित्रांनो किमती पण तुम्हाला बघायला भेटतील. पट्टी घेतल्यावर तुम्हाला चांगली किंमत लागेल.
हे ना. आता इथं हे म्हणजे तुमचा काय फायदा असणार आहे, इथून तुम्ही त्यांच्याकडनं अजून दोन तीन महिने दूध काढू शकता. तुम्ही तीन महिने कसे दूध काढायच्यापासून म्हणजे तीन महिन्यापर्यंत तुम्ही तुम- अं, तुमच्या शेळीचे असतील, मेंढीचे असतील, कुठलेही बच्चे बिंदास पाजा मित्रांनो. फक्त धरून दोन दिवस तुम्हाला पाजावं लागतं, दोन तीन दिवस, कारण की या शेळीनं दूध एवढं असतात की यांना स्वतःला वाटतं की आमचं दूध कोणीतरी खाली पटापट करावं असं, म्हणून आपण हात जरी लावला तरी ते शेळी अं, बिंदास हात लावू देते. थोडं बघू आपण आता हिला हात लावून लावू देते का बरं. हे बघा मित्रांनो, जसं मी तुम्हाला बोललो, यांना ऑलरेडी सवय असते मित्रांनो, दूध असं हात लावायची, दूध काढायची सवय असते है ना. हे सड लांब व्हायला कारण बी ते असतं, असं असं आपण निपवत असतो बरंच जण, किंवा मग अं, बच्चे वगैरे दूध असं असल्या कारणाने सड वगैरे मोठं होत असतं मित्रांनो. तुम्ही बघू शकता, हे बघा एकदम आरामात हात लावू देते. इतर आपल्या जातीच्या शेळ्या सडाला हात लावू देत नाही, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. हं? आता थोडा हिला बघू आपण, हा ना. आता हिच्यासाठी मी नवीनच आहे. हे बघा, तरी पण हे बघा, बघू शकता तुम्ही. म्हणजे तिला असं वाटतं की हे दूध वगैरे खाली करतील, दूध काढतील. आता थोडे थोडे बच्चे देखील पाजलेले आहेत. दिवसभर कसं थोडंफार कस्टमर वगैरे पण येत असतं, समोरच्याला घेणाऱ्याला सुद्धा वाटलं पाहिजे की शेळीमध्ये दूध आहे की नाही. असं संपूर्ण पाजून ठेवलं तर समोरच्याच्या लक्षात बसणार नाही. जर तुमचा पैशाचा बजेट कमी असेल ना, तर तुम्ही अशा खाट्या शेळ्या घ्या. या खाट्या शेळींचा दाम मित्रांनो तोलीवरच्या शेळींपेक्षा कमी असणार आहे. आणि मग तुम्ही याच अ, शेळींचं दूध तीन महिने चार महिने तुमच्याकडचे बच्चांना पाजून परत या शेळीला चांगला बोकड करणं भरून तुम्ही पुढच्या पाच महिन्यामध्ये मित्रांनो चांगलं उत्पादन घेऊ शकतात, जर तुमच्या पैशाचा बजेट कमी असेल तर, है ना. आणि जर तुमचा पैशाचा बजेट असेल तर तुम्ही जागेवरची तोलाच्या शेळ्या तुम्ही घ्या. आता बघा, हे दादा इथं पाट्या घेत आहे. आता यांचा बजेट तुम्हाला सांगतो मित्रांनो, पाठींसाठी आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता संपूर्ण पाट्या आहे मित्रांनो बघा. आता ह्याच पाठी मित्रांनो इथून लागल्यानंतर, इथून गेल्यानंतर यांनी जर भरवल्या महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यामध्ये, आता यांचं हिटोर येणं चालू असेल, कारण की या संपूर्ण पाठी जवळपास आता अं, काही काहींनी दोन दात केले असतील या मोठींनी, काही काही आदत असतील या इकडच्या. हे बघा, तर मित्रांनो पाच महिन्यामध्ये ह्या शेळींचा पैसा वाढता असणार आहे, अं, लागल्यानंतर, तोलावर आल्यानंतर या पाठींचा. हे बघा टोटल. आता ही कमी पैशामध्ये मित्रांनो ही इन्व्हेस्टमेंट आहे. शेळीच्या किमतीपेक्षा याची किंमत कमी असणार आहे. फक्त सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो टाईम, आपल्याला टाईम द्यावा लागतो. बरेच लोक काय करतात, तोलावरच्या घेतात विदाऊट एक्सपिरियन्स, कुठल्याही प्रकारचा अनुभव नसल्यामुळे डायरेक्ट तोलावरच्या घेऊन घेतील, किंवा मग त्या शेळीबद्दल जार पडणं असेल किंवा काही दुसऱ्या गोष्टी असेल, गाभण शेळीला काय खाऊ घालायचं, दुधाच्या शेळीला काय खाऊ घालायचं, ह्या गोष्टी माहीत नसल्यामुळे मित्रांनो बरेच लोक फेल जात असतात. आणि प्रवासामध्ये गाभण शेळी घेऊन गेले का तेव्हा पण मित्रांनो फेल जात असतात. म्हणून तुम्हाला एकच सांगणं आहे, जर तुम्हाला अनुभव नसेल ना, एक तर तुम्ही सुरुवातीला पाठी घ्या, लहान बच्चे घ्या, किंवा मग खाट्या शेळ्या घ्या. खाट्या शेळ्यांची किंमत तुम्हाला कमी लागेल. एक बोकड सोडा, चांगला जातीवंत बोकड सोडा. त्यांना खाट्या म्हणजे कशा, तुम्ही दुधाच्या जरी घेतला ना तर तुम्ही आता त्याच्यानं चांगलं उत्पादन करू शकता. एक तुम्हाला स्टोरी सांगतो मी, ती स्टोरी म्हणजे अशी, अं, चला मित्रांनो, सध्या आता शेळ्या इकडे चरायला आणल्या होत्या. आपण जेव्हा तो अगोदर शूट केला तिकडे शेडमध्ये केला होता. तर आता इथं दावण वगैरे नाही आहे म्हणून हातात धरून आपण व्हिडिओ काढतोय. तर तुम्ही बघू शकता गाबणी शेळ्या धरलेल्या आहेत. याच्यामध्ये काही आहेत महिन्याच्या अंदर जाणाऱ्या, काही आहेत थोड्या लेट तुम्हाला बघायला भेटेल, पण सगळ्या गाबणी पक्क्या गाबणी तुम्हाला बघायला भेटतील. अण्णा टोटल किती होत्या आपल्या गाबणी?
गाबणी आकाश दादा दहा अकरा शेळ्या आहेत. दोन तीन थोड्या कच्च्या आहेत, त्याच्यामुळे आपण त्या काही पकडल्या नाहीत.
दहा अकरा कमी. बरं, एवढ्या शेळ्या गाबणी.
त्या एवढ्या शेळ्या आहेत.
बरं ठीक आहे. तर मित्रांनो एवढ्या शेळ्या गाबणी आहेत, पक्क्या गाबणी, त्या बाकी कच्च्या आहेत. त्याच्यामध्ये थोडं त्यांना कन्फ्युजन आहे, पण तरी ज्या पक्क्या आहेत त्या तुम्हाला त्यांनी धरून दाखवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता.
या म्हणजे गॅरंटीने गाबना शेळ्या आहेत म्हणून आपण या पकडल्या आहेत.
हां हां बरं बरं. तर बाकी सगळ्या दुधाच्या किती होत्या मांस?
दुधाच्या आपण वीस पहिले शूट केला, वीस शेळींचा, वीस ते पंचवीस शेळींचा.
हां हां तीस झाले.
या दहा गाबणी आणि दहा ज्या आहेत त्या खाट्या शेळ्या आहेत.
लागडे लागवडीसाठी का?
हा, आणि बाकीच्या पाठी होत्या.
बरं. तर मित्रांनो जर
म्हणजे एकूण आपण आणल्या होत्या त्या साठ फक्त.
साठ का, जर कोणाला लागवडीसाठी लागत असेल तर आपण तशामध्ये आहेत शेळ्या मित्रांनो, त्यांचा रेट कमी असणार यांच्यापेक्षा गाबणी आहेत म्हणून.
हो,
तर बघा माप वगैरे बघा शेळींचं, कुठून शिंगडी वगैरे दाखवतो तुम्हाला मी. इकडून बघा शेळ्या मित्रांनो, शेळ्या क्वालिटीच्या येतात, कारण की शेळ्या आता सगळीकडे कपाशी वगैरे खाऊ राहिल्या, तर फुल चमक करता शेळ्या, ताकदी दाखवता शेळ्या बघा.
त्या दुसऱ्यामध्ये शिंगडी पाहिजे ओरिजिनल भावनगर.
पहिल्या दुसऱ्यामध्ये ना बघा, दुसऱ्यामध्ये मित्रांनो एकदम क्वालिटी. भावनगर जंगलची खरेदी खरेदी असते यांची देखील. बारीक शिंगडी असते, निंबर शिंगडी वगैरे नसते मित्रांनो. हे बघा पक्कड शिंगडी नसते.
एवढं
कुठून निघून गेला थांबा. बरं का, संपूर्ण गाबणी कवड्या शिंगडीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. सोडा बरं असं तुम्हाला सोडून दाखवतो शेळ्या वगैरे. बघा हळूहळू. हे बघा बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी बघा मित्रांनो. बघा माप राहू जाऊ जाऊ जाऊ. हे आपण बघा कलरमध्ये ही शिंगडी बघा, मस्त खिल्लार सारखी शिंगडी, शेळी गावरान खिल्लार सारखी बघा. त्याच्यानंतर बघा ही ओरिजिनल भावनगर जंगलची शिंगडी, एक नंबर क्वालिटी, चेहरा पट्टी सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो. हे आपण इकडे बघा एकदम दुसऱ्या त्याची मित्रांनो ओरिजिनल क्वालिटीची. हे बघा तिसऱ्यामध्ये असेल, हे बघा क्वालिटी एक नंबर. जाऊ द्या बघा मित्रांनो क्वालिटी. सागर भाऊ आता किमतीचं कसं काय असणार आहे?
किमतीचं आकाश दादा समोर आल्यानंतर आपण कस्टमर तर शक्यतो परत जाऊ देत नाही.
हां
समोर आल्यानंतर करून टाकू आपण. हो, आणि हिशोबातच राहणार आहे.
समोर करून टाकू. बरं ठीक, हिशोबात राहील ना?
संक्रांतीची ऑफर देऊन टाकू आपण पण.
बरं चालतं ठीक आहे.
हो.